नमस्कार, मी अजय उभे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. क्रीडा विश्वातून एक मोठी बातमी समोर आली आहे. रोहितच्या चाहत्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. रोहित शर्माने नुकताच एक वर्ल्ड रेकॉर्ड आपल्या नावावर केला आहे. असा रेकॉर्ड करणारा तो पहिला भारतीय किंवा जगातील पहिला खेळाडू ठरला आहे. तर तो रेकॉर्ड नेमका काय आहे त्यावरचा टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. भारत आणि अफगाणिस्तान यांच्यातील 3 सामन्यांच्या T20 मालिकेतील पहिला सामना काल पार पडला. या सामन्यात रोहित शर्माने 14 महिन्यानंतर T20 क्रिकेटमध्ये पुनरागमन केले. या सामन्यात रोहित शर्माला फलंदाजीत फारशी कामगिरी करता आली नाही, कारण तो शून्यावर धावबाद झाला. पण शून्यावर धावबाद झाल्यानंतर देखील त्याने T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये त्याच्या नावावर एक मोठा विक्रम केला. रोहित शर्मा T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 100 सामने जिंकणारा पहिला खेळाडू ठरला आहे. एक खेळाडू म्हणून 100 T20 आंतरराष्ट्रीय सामने जिंकणारा रोहित जगातील पहिला खेळाडू ठरला आहे. आतापर्यंत सर्वाधिक T20 सामने जिंकणारे खेळाडू जाणून घेऊया ग्राफिकच्या माध्यमातून. रोहित शर्मा 100 सामने, शोएब मलिक 86 सामने, विराट कोहली 73 सामने, मोहम्मद हाफिज 70 सामने, मोहम्मद नबी 70 सामने. तर रोहित शर्माचा हा रेकॉर्ड ऐकून त्याच्या चाहत्यांना नक्कीच आनंद झाला असेल. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.